Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज मीरा भाईंदर शहरातील डीसीपी कार्यालय या ठिकाणी उभा आहे. मीरा भाईंदर शहरातील नामांकित असलेले डीसीपी कार्यालय जे आहे, सतत आपल्या कार्याने सतत कार्यासाठी पुढे असतं आणि मीरा भाईंदर शहरामध्ये क्राईम जो होतो त्याला रोखण्याचं काम डीसीपी कार्यालयातून होतं. मीरा भाईंदर शहरामध्ये काशिमिरा पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्या अखत्यारीतरित्या मीरा भाईंदर शहरामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. त्या कारवाईमध्ये चार रिव्हॉल्वर व तसेच 59 जे आहेत जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आलेले आहेत. जे व्यावसायिक आहेत ते आपापसामध्ये भिडण्याकरता यांनी ह्या रिव्हॉल्वर व जिवंत काडतुसे आणून ठेवले होते. मीरा भाईंदर शहरातील काशिमिरा पोलिसांनी छापा टाकून हे सर्व हस्तगत केलेले आहे. चला तर मग पाहूया, या ठिकाणी डीसीपी कार्यालयात जी पत्रकार परिषद घेतलेली आहे तिथे पोलीस ऑफिसर काय सांगतात माहिती पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
अवैध दारू, ड्रग्ज तसेच हत्यारे यांच्या बाबत शोध मोहीम तसेच इलेक्शन्सच्या अनुषंगाने सर्व कारवाई आपली सुरू करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आपल्या एका माहितीगारांनी आज आपल्याला दिनांक 30 तारखेला क्राईम ब्रांच युनिट 1ला अशी माहिती दिली की अवैधरित्या गावठी पिस्टल तसंच काही राऊंड्स एका ठिकाणी उपलब्ध असल्याचे किंवा असल्याचे त्यांनी आम्हाला माहिती दिल्यावरून आलम स्टील अँड फर्निचर येथे आमच्या युनिट 1चे अधिकारी सिनियर PI Aviraj Kurade व त्यांचे पूर्ण पथक हे तिथे गेले असता तिथे त्यांना एक गावठी पिस्टल आणि 10 राऊंड त्या आलम स्टील अँड फर्निचर या दुकानातनं प्राप्त झाले. त्या अनुषंगाने आपण फिरोज चौधरी आणि शाकीर वहाब या दोघांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर ना त्यांच्याकडनं अजून एक गावठी पिस्टल आणि 6 राऊंड जप्त करण्यामध्ये यश मिळाले. त्या अनुषंगाने CR number 179/2024 अन्वये नयानगर पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ऍक्ट 325 तसेच मुंबई पोलीस अधिनियम 37(1)(3) 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या मध्ये अधिक तपास केल्यानंतर आपल्याला कळून आले की काश्मीरा पोलीस स्टेशनमध्ये देखील CR number 220/2024 प्रमाणे एक गुन्हा दाखल झालेला होता, ज्यामध्ये 2 गावठी पिस्टल आणि 43 राऊंड जप्त झाल्याची माहिती आपल्या पोलिसांना आणि त्यांनी त्यांच्या तपासामधून त्यांनी ते निष्पन्न केले. तपासामध्ये आम्हाला दिसून आले की या दोन्ही आरोपींनी आतापर्यंत 6 गावठी पिस्टल आणि जवळपास 60 राऊंड त्यांनी आणल्याचे आतापर्यंत आपल्याला कळालेले. त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि पुढील तपास करीत आहोत.
तर हे नाही नेमकं कशासाठी आणले आणि कुठून आणले, आता काय करणार?
आता त्यांच्या तपासामध्ये आपल्याला नेमकं कळून येईल की त्यांनी हे राऊंड कुठून प्राप्त केले होते आणि हे गावठी पिस्टल कुठून आणले होते, याचा शोध पोलीस घेत आहेत. परंतु प्राथमिक दृष्ट्या आपल्याला माहिती अशी पडतीये की त्यांनी शादाब स्टीलचे अनीस खान आणि शादाब खान, कलीम शेख ह्या लोकांची हे सगळे मावस भाऊ आहेत, सगळे नात्यातले आहेत आणि त्यांच्या आपसातील वैमनस्यामध्ये त्यांनी हे कृत्य केल्याचे प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे. अजून ह्याच्याकडचे पुढचा तपास पोलीस करत आहेत.
तर एकंदरीत यापूर्वी ज्या
शाकीरवरती जो शाकीर वहाब जो आहे त्याच्यावरती जवळपास 7 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यापैकी बरेचसे गुन्हे जे आहेत ते मुंबई येथील गुन्हे दाखल असल्याचे दिसून येत.
तर यामध्ये किती आरोपी आहेत?
सध्या तरी 2 आरोपी आपण अटक करतो.
तो प्रोफाईल काय आहे?
हे बेसिकली यांच्या फर्निचर आणि स्टीलचा यांचा बिझनेस आहे.
सर हिंदी में. म्हणजे कौटुंबिक वाद प्रॉपर्टीवरून आहे की वेगळं काय कारण आहे?
सर हिंदी में. पुलिस आयुक्त CP sir इनके मार्गदर्शन में पिछले कई दिनों से मीरा भाईंदर पुलिस आयुक्तालय में अवैध रिक्शा, हथियार, अवैध ड्रग्स, अवैध दारू ऐसे कई कामों के ऊपर हमारी नज़र है और हमारी टीम्स लगातार इसके पीछे लगी हुई है. इसी तहत दिनांक 30 मार्च को हमारे क्राइम ब्रांच की यूनिट 1 के PI Aviraj Kurade और उनकी टीम को पता चला कि एक आलम स्टील एंड फर्नीचर में कुछ अवैध गावठी पिस्टल है. ऐसी इंफॉर्मेशन के ऊपर हमारी टीम ने वहां पे रेड किया और वहां से हमने 2 लोगों को गिरफ्तार किया. उनके नाम है फिरोज चौधरी और शाकिर वहाब, जिनके पास से हमने अभी तक 2 पिस्टल और 16 राउंड हमने बरामद किए. साथ ही काश्मीरा पुलिस स्टेशन के सीनियर PI Kamble और उनकी पूरी टीम ने काश्मीरा पुलिस स्टेशन में रजिस्टर्ड 220/2024 आर्म्स एक्ट 325 में उन्होंने 2 पिस्टल और करीबन 34 राउंड अभी तक उन्होंने बरामद किए हैं। कुल मिला के 4 पिस्टल्स अभी तक हमने बरामद किए हैं ये 2 आरोपियों के पास से, और 2 ऑफेंसेस एक नया नगर और एक काश्मीरा पुलिस स्टेशन में इसके खिलाफ में, इन दोनों के खिलाफ में मामला दर्ज
सर, आरोपी क्या करते थे?
सर, इनका मकसद क्या था पिस्टल और ये सब राउंड रखने का? किस वजह से ये लोग रखे गए थे और क्यों यहाँ आए थे?
है। फिरोज चौधरी और शाकिर वहाब जो है, इनका आपसी रंजिश है अमान स्टील और शादाब स्टील के अनीस खान और कलीम खान के खिलाफ में। इनके बिजनेस राइवलरी के हिसाब से इन्होंने ये पिस्टल्स और राउंड मंगाए थे, ऐसी प्रिलिमिनरी इंफॉर्मेशन हमें मिली है। डिटेल में हम जब अभी इनका पुलिस कस्टडी लिया जा रहा है और उसमें हम लोग पूरी तफ्तीश करके आपको इन्फॉर्मेशन बताएंगे।
सर, गिरफ्तार दोनों आरोपी क्या करते थे और उनको पहले भी दिया है?
ये 2 आरोपी फर्नीचर, स्टील फर्नीचर्स का काम करते हैं। इनका आलम स्टील एंड फर्नीचर बोल के यहाँ पे गोल्डन नेस्ट चौकी के यहाँ पे इनका दुकान है। और इसमें से जो शाकिर वहाब है उसके ऊपर अभी तक 7 गुने दर्ज है, मुंबई और मीरा रोड के आयुक्तालय के गुने दर्ज है।
सर, इन्होंने जो हथियार खरीदे हैं कहाँ से खरीदे? लोकल कोई वेंडर है या फिर उन्होंने कहीं बाहर से खरीदे, ऐसी कोई जानकारी?
अभी इन दोनों की पुलिस कस्टडी ली जा रही है। पुलिस कस्टडी में ये सब चीजों का खुलासा किया जाए।
सर, जैसे ये आपसे रंजिश का मामला बताया जा रहा है, जिनको ये फंसाने के लिए इन्होंने ये जो षड्यंत्र रचा था, उसमें इनका भी स्टेटमेंट लिया गया।
ये जरूर काश्मीरा पुलिस स्टेशन के सीनियर PI Kamble साहब इसका इन्वेस्टिगेशन कर रहे हैं और साथ ही नया नगर का भी जो गुना है इसमें भी इन्वेस्टिगेशन होके पूरी डिटेल में इसकी छानबीन हो।
सर, जिस जगह पे ये व्यवसाय करते हैं कई सालों से इनका ये खानदानी धंधा है, इनके वालिद और इनके भाई लोग का सब यही धंधे में है। तो क्या वो जिस जगह पे व्यवसाय करते हैं उस जगह पे कार्रवाई होगी, उस जगह को सील किया जाएगा पुलिस द्वारा? क्योंकि इतना बड़ा क्राइम सामने आ रहा है कि कबाट में रखकर वेपन को ये लोग सप्लाई कर रहे हैं, इसके ऊपर कुछ कार्रवाई होगी?
नया नगर पुलिस स्टेशन CR number 179 के तहत आर्म्स एक्ट में गुना दर्ज है। साथ ही काश्मीरा पुलिस स्टेशन 220/2024 आर्म्स एक्ट और मुंबई पुलिस अधिनियम के तहत दोनों जगह पे गुना दर्ज है। Thank you.
इनके ऊपर एक मिनट, क्या आचार संहिता का भी इनके ऊपर कलम लगाई गई है क्या? आचार संहिता का भी भंग है?
लगा है ना 37 131 36।